ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अभिनेता सलमान खानसोबत लग्न करण्याचा हट्ट धरलेली 25 वर्षीय तरुणी सलमान खानच्या पनवेलजवळील फार्म हाऊसजवळ पोहोचली. पोलिसांनी समजावल्यानंतर तिला जवळच्या आश्रमामध्ये नेण्यात आले. त्यानंतर तिला MGM रुग्णालय कामोठे या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. 25 वर्षीय तरुणीचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. या मुलाने तिला लग्नासाठी नकार दिला, याचा तिला धक्का बसला. त्यानंतर तिने सलमान खानसोबत लग्न करायचं आहे यासाठी पनवेल गाठले. ही तरुणी यापूर्वी 5 वर्षे दिल्लीत राहायची. यापूर्वी ती 3 वेळा घराबाहेर गेली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ती मानसिक रुग्ण आहे. 22 मे रोजी ती सलमान खानसोबत लग्न करायचे आहे असा चंग बांधून पनवेल तालुक्यातील सलमान खानच्या फार्म हाऊसच्या दिशेने निघाली. नेरे परिसरात आल्यानंतर तिने गोंधळ घालण्यास सुरुवात केली. याची माहिती पनवेल तालुका पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तिची चौकशी केली. त्यानंतर तिने सलमान खानसोबत लग्न करायचे आहे असे सांगितले. ती मानसिक रुग्ण असल्याची खात्री झाल्यानंतर पोलिसांनी काही काळाकरता तिला जवळच्या आश्रमात उपचारासाठी दाखल केले. तिच्यावर सध्या MGM hospital Kamothe येथे उपचार सुरू आहेत.